आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. नगर मनमाड रस्ता कृती समितीच्या वतीनं आयोजित रास्ता रोको आंदोलन राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या समोर नगर मनमाड रोडवरती करण्यात आलं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजपर्यंत लहान मुलांपासनं ते वयोवृद्धांपर्यंत हजारो लोकांचे प्राण घेणारा असा हा नगर मनमाड रोड दुरुस्ती संदर्भात आयोजित करण्यात आलेला रास्ता रोको या आंदोलनामध्ये राहुरी फॅक्टरी परिसरामधील तसेच राहुरी तालुक्यातील विविध सामाजिक राजकीय क्षेत्रामधील तसेच या रस्त्यावरती जीव गमावलेल्या लोकांचे नातेवाईक नागरिक आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभागी झाले होते. यावेळी नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपले मुद्दे मांडले आहेत. त्यामध्ये रस्त्याची दुरुस्ती तसेच रस्त्याच्या कडेला होणारे साईड गटारी, विविध ठिकाणी असलेले मोठमोठ्या गटारी, त्याचप्रमाणे रस्त्यावरनं जाणारी अवजड वाहतूक थांबवणं असे विविध प्रश्न सर्व अधिकारी तसेच रस्त्याचं काम घेणारे कॉन्ट्रॅक्टर यांच्या समोर मांडण्यात आलेत. या आंदोलनामध्ये कोणतीही गडबड होऊ नये यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान यावेळी NHIचे सूरज कदम यांनी आंदोलकांच्या मागण्यांवरती कंपनीच्या वतीनं उत्तर दिलं आहे.
पहिलं ह्या रोडचं काम लवकरात लवकर कंप्लीट व्हावं यासाठी आम्ही बांधील आहोत.
पालकमंत्री महोदयाच्या आदेशानं आणि SP ऑफिसला पण आम्ही पत्र लिहून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अवजड वाहनं यांचं डायव्हर्जन करत आहोत. तर आज दुपारपर्यंत त्याबाबत निर्णय होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जी हेवी ट्रॅफिक आहे ज्याच्यामुळं कामाची गती थोडीशी कमी झाली, पण तरी पण आम्ही खड्डे बुजवण्याचं काम असेल किंवा जे नवीन काम चालू केलं ते खूप जोरात आणि खूप मोठ्या कन्स्ट्रक्शननी चालू केलेलं आहे. आम्ही आत्ता कामाची प्रगती जर तुम्ही विचाराल तर 7% प्रोग्रेस झालेली आहे. फायनान्शियल प्रोग्रेस जवळपास 7 ते 8% झालेली आहे. आणि त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टरनी जिथं एक टीम काम करते तिथं 2, 3, 4, 5 टीम डिप्लॉय केलेले आहेत. आम्ही बिटुमनने भरायला सुरुवात केली आहे. आणि दुसरा अडचण काय झाली होती, ह्या कॉन्ट्रॅक्टर तर खड्डे भरतोयच, पण त्या अगोदर एक कॉन्ट्रॅक्टर होता खड्डे भरणारा, ते पावसाळी काम वगैरे ते त्याच्या हातात होतं, पण त्याच्यावरती पण आम्ही कारवाई केली आहे. त्याला पण आम्ही बऱ्यापैकी पत्रे वगैरे सर्व काही लिहून आम्ही त्याच्यावरती कारवाई केली आहे. तर आता नवीन जे खड्डे भरायचं काम चालू केलं आहे कॉन्ट्रॅक्टरनी, ते लवकरात लवकर पूर्ण करेल. कोल्हार ब्रिज असेल किंवा आपला बाभळेश्वर असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राहुरी फॅक्टरी, राहुरी खुर्द, राहुरी इथं डिवायडर लावणे असेल किंवा इल्लीगल डिवायडर क्लोज करणे असेल, स्पीड ब्रेकर लावणे, खड्डे भरणे, हे कामं मोठ्या प्रमाणात चालू आहेत. कॉन्ट्रॅक्टर पण त्यामध्ये आमचे सक्षमरित्यानं काम करत आहेत. राहिला विषय आज जो रस्ता रोको झाला त्याबाबत आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिलगिरी व्यक्त करतो. लोकांचा रोष आहे, सगळं आहे, मान्य करतो, पण लोकांच्या जे काही मागण्या आहेत त्या सगळं काही लिहून घेतलेल्या आहेत. आम्ही त्या सर्व मागण्या लिहून घेतलेल्या आहेत. ड्रेनेजच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनात संशय आहे, तो लवकरात लवकर दूर करण्यात येईल. लोकांना फ्लेक्स लावून पाहिजे, लोकांना कोणत्या पद्धतीनं काम चालू आहे याची माहिती पाहिजे असेल तर ती माहितीसुद्धा मिळवण्यात येईल.
नागरिकांच्या म्हणण्यानुसार रस्त्यापेक्षा ड्रेनेजची उंची जास्त आहे, पलीकडे जाण्याला येण्याला खूप अडथळा होणार आहे.
हे बघा साहेब, पहिले आपण ROW फिक्स करत असतो. ROW fix करताना जे एक्स्ट्रीम लेफ्ट आणि एक्स्ट्रीम राईट आहे, हे बघा, समजा ड्रेन जर बांधली नाही सुरुवातीला, रस्ता बांधला आणि नंतर ड्रेन बांधायची म्हणलं तर रस्ता कडेला फोडावा लागेल पुन्हा. त्यामुळे तुम्ही इथंच नाही कुठलीही माहिती घ्या, यूट्यूबवर टाका, गुगलवर टाका, रस्त्याची सुरुवात करताना काय केलं जातं तर ड्रेन चालू केली जाते साहेब.
मला एक साहेब नाही, मला एक शंका आहे का हा भविष्यात चौपदरीकरण रस्ता आहे.
पण तुम्ही जर म्हणत असाल, तुमच्या मनात संशय असेल, आत्ताच चौपदरीकरण आहे,
आता दोनच वाहनं बसू शकतात ड्रेनेज झाल्यानंतर.
नाही साहेब,
पहा तुम्ही आता दोनच वाहनं बसतील, दोन जर एसट्या सोडल्या तुम्ही तर दोनच वाहनं बसतील ड्रेनेज पासून तुमची.
हा हेवी ट्रॅफिक आहे ना आपल्याकडे साहेब. ठीक आहे साहेब, मी तुमच्या प्रश्नाला बांधील आहे. मी तुमचे प्रश्न लिहून घेतले, त्याबाबत लवकरात लवकर तुम्हाला उत्तर देईल. आणि तुम्हाला टाइम बाउंडेड गोष्ट ही काम पूर्ण करायचंच आहे आपल्याला पण तुम्हाला पण.
त्यामुळं लोकांचं निवेदन स्वीकारले. आमचे साहेबसुद्धा या बाबतीमध्ये खूप प्रगतीपथावर आहेत, खूप मेहनतीनं काम चालू आहे. 12-12 वाजेपर्यंत साहेब काम करतायत, मिटिंग्स घेत आहेत, सर्वांना भेटतायत. काल SP ऑफिसला साहेबांनी भेट देऊन SP ऑफिसला विनंती करून हे ट्रॅफिक डायव्हर्जनची मागणी केली आहे. कॉन्ट्रॅक्टरचे 200 माणसं दिलेत. शनी शिंगणापूरपासून जे ट्रॅफिक वळवलं त्यासाठी कॉन्ट्रॅक्टरने 200 माणसं दिलेत.
दीपक हो,
नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने नगर मनमाड रोडच्या झालेल्या दुरावस्थेच्या संदर्भात त्याच्या विरोधात आज नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात आमच्या काही प्रमुख मागण्या होत्या. नगर मनमाड रोडवर जे खड्डे पडलेले आहेत, ज्यामुळे अपघात होतात, अपघातात आत्तापर्यंत शेकडोच्या वर नागरिक मृत्युमुखी पडलेले आहे, तर ते खड्डे लगेच बुजवून, डांबरीकरणाने बुजवून आणि नवीन रोडचे काम लगेच सुरू करण्यात यावे, ही आमची प्रमुख मागणी होती. त्याचबरोबर हे काम सुरू असताना अवजड वाहतूक ज्यामुळे रस्ते खराब होतात, हा रोड जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत ही अवजड वाहतूक पर्यायी मार्गाने वळवावी. तिसरा जो आमचा प्रश्न होता, राहुरी फॅक्टरी त्याचे नाल्या त्यांनी बांधलेल्या आहे, त्याची ड्रॉइंग, त्याची वर्क ऑर्डर नागरिकांसाठी प्रसिद्ध करावी. अंडर किंवा अथवा या ठिकाणाहून अंडरग्राऊंड लाईन, ड्रेनेज लाईन त्यांनी सुरू करावी. आणि आता जे काम थांबवलेलं आहे त्यांनी पण ते पण तात्काळ सुरू करून घ्यावे. रस्ता सुरू करण्यात अथवा त्याच्यात कोणत्याही कामात आमचा कुणाचाही अडथळा आणण्यास काही हेतू नाही. केवळ प्रामाणिक हेतू आमचा असा आहे की सर्वांनी या रोडवर चांगले काम करावे, या रोडमुळे कुणाचा अपघातात नाहक बळी जाऊ नये, हाच आमचा उद्देश असून आमच्या रितसर मान्य आम्ही NHIचे अधिकारी, पोलीस प्रशासन यांच्याकडे दिलेलं आहे. जर या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाही तर दसऱ्यानंतर आम्ही NHIचे जे जिल्ह्याचे कार्यालय अहिल्यानगर येथील त्या ठिकाणी सर्व नागरिकांना घेऊन या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबाला घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
महामार्गाच्या ठेकेदारांनी व शासकीय अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं आज?
त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला आश्वासन, तोंडी स्वरूपात आश्वासन दिलेलं आहे. अवजड वाहतूक पोलीस प्रशासन 10 तारखेला, म्हणजे आज 10 तारीख आहे, आज संध्याकाळी ते GR काढणार आहे, त्यांचा जे आदेश काढणार आहे जिल्हाधिकारी कार्यालयातून, त्यानंतर अवजड वाहतूक लगेच वळवली जाणार आहे आणि बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्हाला लेखी स्वरूपात ते देणार आहेत.
आता जो आंदोलनात गोंधळ झाला थोडा, त्याबाबत काय म्हणणं आहे?
हां, आंदोलनात गोंधळ झाला तो होणे आम्हाला अपेक्षित होतं, कारण त्याला लोकांच्या तीव्र भावना आपण बघितल्या असेल, अत्यंत तीव्र भावना या लोकांच्या होत्या. भर उन्हात लोक 100-500 लोक रोडच्या आंदोलनात बसले होते. सगळ्यांचा प्रामाणिक हेतू हा रस्त्यासाठीच आहे, त्यामुळे त्यांना फक्त अधिकाऱ्यांकडून मागणी त्याचे उत्तर लागत होते, पण अधिकारी थोडे उशीर आल्यामुळे हा थोडासा गोंधळ झाला.
त्याला काही राजकीय वळण तर नव्हतं ना?
राजकीय वळण असतं तर इतकी गर्दी पण झाली नसती आणि लोक सर्वसामान्य आले पण नसते. सर्वपक्षीय लोक होते. सर्व हे 8 ते 9 वर्षापासून आपण पण पाहत असाल, सर्व नागरिक अहिल्यानगर जिल्ह्यातले पाहत असेल की कृती समिती ही प्रामाणिकपणे हा नगर रोडचा लढा लढत आहे आणि पुढं पण भविष्यात आम्ही तो लढणार आहोत. नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने नगर मनमाड रोडच्या झालेल्या दुरावस्थेच्या संदर्भात त्याच्या विरोधात आज नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात आमच्या काही प्रमुख मागण्या होत्या. नगर मनमाड रोडवर जे खड्डे पडलेले आहेत, ज्यामुळे अपघात होतात, अपघातात आत्तापर्यंत शेकडोच्या वर नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत, तर ते खड्डे लगेच बुजवून, डांबरीकरणाने बुजवून आणि नवीन रोडचे काम लगेच सुरू करण्यात यावे, ही आमची प्रमुख मागणी होती. त्याचबरोबर हे काम सुरू असताना अवजड वाहतूक ज्यामुळे रस्ते खराब होतात, हा रोड जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत ही अवजड वाहतूक पर्यायी मार्गाने वळवावी. तिसरा जो आमचा प्रश्न होता, राहुरी फॅक्टरी त्याचे नाल्या त्यांनी बांधलेल्या आहे, त्याची ड्रॉइंग, त्याची वर्क ऑर्डर नागरिकांसाठी प्रसिद्ध करावी. अंडर किंवा अथवा या ठिकाणाहून अंडरग्राऊंड लाईन, ड्रेनेज लाईन त्यांनी सुरू करावी आणि आता जे काम थांबवलेलं आहे त्यांनी पण ते पण तात्काळ सुरू करून घ्यावे. रस्ता सुरू करण्यात अथवा त्याच्यात कोणत्याही कामात आमचा कुणाचाही अडथळा आणण्यास काही हेतू नाही. केवळ प्रामाणिक हेतू आमचा असा आहे की सर्वांनी या रोडवर चांगले काम करावे, या रोडमुळे कुणाचा अपघातात नाहक बळी जाऊ नये, हाच आमचा उद्देश असून आमच्या रितसर मागण्या आम्ही NHIचे अधिकारी, पोलीस प्रशासन यांच्याकडे दिलेलं आहे. जर या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाही तर दसऱ्यानंतर आम्ही NHIचे जे जिल्ह्याचे कार्यालय अहिल्यानगर येथील त्या ठिकाणी सर्व नागरिकांना घेऊन या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबाला घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
महामार्गाच्या ठेकेदारांनी व शासकीय अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं आज?
त्यांनी लेखी स्वरूपात आम्हाला आश्वासन, तोंडी स्वरूपात आश्वासन दिलेलं आहे. अवजड वाहतूक पोलीस प्रशासन 10 तारखेला, म्हणजे आज 10 तारीख आहे, आज संध्याकाळी ते GR काढणार आहे, त्यांचा जे आदेश काढणार आहे जिल्हाधिकारी कार्यालयातून, त्यानंतर अवजड वाहतूक लगेच वळवली जाणार आहे आणि बाकीच्या ज्या मागण्या आहे त्या आम्हाला लेखी स्वरूपात ते देणार आहेत.
आता जो आंदोलनात गोंधळ झाला थोडा, त्याबाबत काय म्हणणं आहे?
हां, आंदोलनात गोंधळ झाला तो होणे आम्हाला अपेक्षित होतं, कारण त्याला लोकांच्या तीव्र भावना आपण बघितल्या असेल, अत्यंत तीव्र भावना या लोकांच्या होत्या. भर उन्हात लोक 100-500 लोक रोडच्या आंदोलनात बसले होते. सगळ्यांचा प्रामाणिक हेतू हा रस्त्यासाठीच आहे, त्यामुळे त्यांना फक्त अधिकाऱ्यांकडून मागणी त्याचे उत्तर लागत होते, पण अधिकारी थोडे उशीर आल्यामुळे हा थोडासा गोंधळ झाला.
त्याला काही राजकीय वळण तर नव्हतं ना?
राजकीय वळण असतं तर इतकी गर्दी पण झाली नसती आणि लोक सर्वसामान्य आले पण नसते. सर्वपक्षीय लोक होते. सर्व हे 8 ते 9 वर्षापासून आपण पण पाहत असाल, सर्व नागरिक अहिल्यानगर जिल्ह्यातले पाहत असेल की कृती समिती ही प्रामाणिकपणे हा नगर रोडचा लढा लढत आहे आणि पुढं पण भविष्यात आम्ही तो लढणार आहोत.
कारण अगदी बरोबर आहे, लोकांनी खूप सहन केलं. आम्ही 2019 पासून हा लढा पुकारलेला आहे. शेकडो प्राण या ठिकाणी लोकांना गमवावे लागले. तर आज वेळ सर्वसामान्य व्यक्तीवर आलेली आहे. आंदोलन आम्हाला वाटत होतं शांततेत व्हावं, पण नागरिकांचं जी जी चीड होती ती चीड आज या ठिकाणी प्रशासनाने पाहिली आणि ही साहजिक आहे. कारण या ठिकाणी जे उपस्थित लोक होते, ज्यांच्या घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर त्यांच्या घरावर काय बीतते, त्यांच्या चिमुरड्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, त्यांचे म्हातारे आईवडील आज त्यांच्या गोळ्या औषधाचा प्रश्न आहे. तर हे आज लोकांची चीड बाहेर आलेली आहे, त्यामुळं प्रशासनाला जागं व्हावं लागेल. गडकरी साहेबांनी सांगितलं की आमच्याकडे खूप निधी आहे, आम्ही चांगला रस्ता करू शकतो, पण नगर मनमाड रस्ता म्हणलं की ते म्हणतात मी हात टेकलेले आहेत. आणखी एक खासदार, माजी खासदार देखील म्हणतात की हा प्रश्न सुद्धा हे साईबाबांच्या मनात आला तरच होईल. मित्रांनो, जर उच्च पदाधिकारी जर असं म्हणताय तर आम्ही सर्वसामान्य नागरिकांचा याचा काय, आमचा यात चूक काय आहे, दोष काय आहे? आज शेकडो लोकांचे प्राण गेलेले आहेत. मागच्या 4 दिवसात 3 लोकांना या ठिकाणी जीव गमवावा लागला. जसं 19 मार्च 2023 रोजी महाराष्ट्र शासनाने वारकऱ्यांसाठी विठ्ठल रुक्मिणी विमा छत्र योजना आयोजित केली. त्याच्या वतीने जर एखादा व्यक्ती अपघातात गेला त्याच्या घरच्यांना 5 लाख रुपये दिला जातो, तो अपंगत्व आलं तर 2.5 लाख रुपये दिले जातात. तर माझी विनंती हीच आहे की हे लोकांचे प्राण जात आहे, तर सरकारने या ठिकाणी जर या अपघातामध्ये कुणाचा प्राण गेला त्याच्या कुटुंबियांना 50 लाखाचा आर्थिक विमा उतरावा. त्याचबरोबर आजपर्यंत जेवढे प्राण गेलेले आहेत त्या लोकांना सुद्धा आर्थिक मदत देणं खूप गरजेचं आहे. आपण बघतो राज्यभर इतर ठिकाणी सिमेंट रोड झालेले आहेत आणि हा सर्वात महत्त्वाचा मार्ग असून शिर्डी शिंगणापूर हा जागतिक दर्जाचं देवस्थान असून सुद्धा या ठिकाणी जागतिक दर्जाचा असून सुद्धा इथे सिमेंट रोड का होत नाही?
दादा, तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये हा गोंधळ नेमका बघायला मिळाला. हा गोंधळ नेमका का झाला? जिल्हाधिकाऱ्यांचं वाहन तुम्ही अडवलं, नेमकं कशासाठी अडवलं?
हा गोंधळ आमच्या कुणाची इच्छा नव्हती गोंधळ व्हावा. या ठिकाणी जो काही गोंधळ झाला ही फक्त लोकांची चीड होती. तुम्ही समजून घेऊ शकता, यामध्ये सर्व पक्षाचे लोक होते, कोणाचाही उद्देश नव्हता की यशस्वी करावं, फक्त शासनाला कळावं की हा रुद्र स्वरूप या आंदोलनाने धारण केलेला आहे. जसे वसंत कदम म्हणाले की जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर दसऱ्यानंतर खूप मोठं आंदोलन हे NHAIच्या कार्यालयात होणार आहे, याची त्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी.
मला मिळेल साहेब. राहुरी फॅक्टरी एरियात, राहुरी खुर्द, राहुरी इथं सर्वत्र जी ड्रेनचं काही स्पेसिफिकेशन आहे किंवा स्टँडर्ड आहेत आणि ज्या हिशोबानं काम चालू आहे, ज्याची उंची आहे, काय आहे, हे सगळं फ्लेक्स लावून तुम्हाला देण्यात येईल असं मी कॉन्ट्रॅक्टरलाही सांगतो.
किती तारखेपर्यंत देण्यात येईल?
तारीख साहेब मी
थांबा ना.
तारीख साहेब सांगतो मी, साहेबांना विचारून, तारीख साहेबांना विचारून सांगतो मी. पण हे फ्लेक्स लावून तुम्ही म्हणले ते मिळेल. एक मिनिट, एक मिनिट ऐकून घ्या. त्यानंतर अवजड वाहतुकीबद्दल तुम्ही विचारलं, अवजड वाहतूक कधीपर्यंत बंद होणार आहे? ठोंगे साहेबांना माहिती, 10 तारखेपासून आपण ट्रॅफिक डायव्हर्जन केलेलं आहे.
आपलं जे निवेदन होतं त्या निवेदनावर ट्रॅफिक डायव्हर्जन जो मुद्दा आहे त्याच्या अनुषंगाने NHAI पत्र दिलेलं आहे आणि कालच SP ऑफिसला त्याची मिटिंग झालेली आहे, त्याच्यावरचा आज निर्णय होऊन जाणार त्याच्यामध्ये. आणि राहिला प्रश्न तुमचं जे काही म्हणणं असं इंडिव्हिज्युअल जर एक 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 बोलल्याने गोंधळ होईल. माझी विनंती आहे, तुमचं आंदोलन केवळ त्याचा हेतू आहे रस्त्याची दुरुस्ती आणि त्याच्याशी संबंधित जे काही लेखी मुद्दे वन ऑन वन त्यांना द्या आणि त्याच्याकडनं करा, कारण आता ऑलरेडी तुम्हालाही उशीर झालेला आहे, बाकीचे नागरिकही तिकडे परेशान होत आहेत. तर लेखी एक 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 मुद्दा घ्या आणि त्या मुद्द्याचं लेखी उत्तर तुम्ही नंतर देऊन द्या सर त्याच्यामध्ये. ठीक. हां, आणि आज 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 दुपारपर्यंत तो जो रस्त्याचा डायव्हर्जन, हेवी ट्रॅफिकचा डायव्हर्जनचा निर्णय होईल.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.